नमस्कार मित्रांनो, आणि स्वागत आहे तुमचं रामदास फिशिंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या. आणि आज आपण स्नेकहेड मारण्यासाठी आलेलो आहे. आणि हा आहे स्पॉट मित्रांनो, बघा आपला पूर्ण नदीचा एरिया आहे मित्रांनो. हा जो एरिया आहे हा पूर्ण नदीचा आहे. बघणार आहे मित्रांनो, इथं आपल्याला काय मिळणार आहे, कुठली साईजचा मासा मिळणार आहे. आणि आपण जो मरळ मारण्यासाठी आलेलो आहे, यूट्यूबवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि मित्रांनो, हा आपला सेटअप आहे स्नेकहेड फिशिंगसाठीचा. आणि ब्लॅक मांबा लुकाना रॉड आणि लुकाना रेनो 2 ब्रेडेड लाईन 8X आणि टिगॉनची रीळ आहे मित्रांनो. आणि हा आपला फ्रॉग, आर्टिफिशियल फ्रॉगवरती आपण fishing करणार आहे. बघू आपल्याला आता काय मिळते. आणि मित्रांनो, जर तुम्हाला जे टॅकल्स लागत असेल, तुम्हाला पाहिजे असतील तर पुण्यामध्ये कोथरूडमध्ये MS fishing tackles Mangesh भाऊ आहे, त्यांचा नंबर इथं वरती दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देतो, ॲड्रेस देतो. कोणाला काही टॅकल्स लागले तर नक्की मित्रांनो त्याच्याकडनं घ्या.
साप आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, साप गेला बघा. मित्रांनो, हे बघा, सापाची कातीने. आणि कधी मित्रांनो fishing करायला जाताना लक्ष ठेवा. हे बघा केवढी मोठी आहे. स्वतःवरती लक्ष ठेवा मित्रांनो, आजूबाजूला लक्ष द्या. हे बघा काय साईजची आहे मित्रांनो. मरळ सापडली शेवटी आपल्याला, खूप प्रयत्न करून. आता बघू याचीच रेसिपी बनवू एक चांगली, आणि बघू आता एक रेसिपी बनवू. ठीक आहे टाईम मित्रांनो. आणि बघा आता कुकिंगची तयारी चालू आहे. कांदा, लसूण, राईस. आणि आज आपण एक नवीन आगळी वेगळी रेसिपी तयार करणार आहे. एक नवीन प्रकारचा मासा तयार करणार आहे. सापडलेले तर आहे मरळच, जे जंगलात भेटेल त्याच्या हिशोबाने आपलं काम चालू आहे. मित्रांनो, चूल तर पेटवली आहे.
फार्म हाऊसवरती आलोय याच्या रामबाबूच्या इथे. येत आहे का?
इकडनं घ्या असा.
तेल वेल में फ्राई नहीं करने का? घी घी डालेंगे.
घी है क्या?
मिर्च निकल गया.
ये तो कुछ लगा ही है.
नमक डालने से टमाटो जल्दी ये होता है ना, गलता है. मित्रांनो, टोमॅटो टाकल्या.
चाट मसाला. थोडं पाणी टाकायचं का?
सूप कम गिर गया है ना, घी कम गिर गया.
पलटी वगैरह नहीं करनी?
हाँ?
पलटी.
अभी आप लोग कैसे बना रहे, क्या
<laughs> मेरे को तो नहीं मालूम कि चालू.
तो क्या करूँ, चावल लेके आ जाओ.
आओ, खाना खाएंगे.
खाना नहीं.
अरे थोड़ा खाओ, दोन वाला.
दारू खा लेते नहीं.
भाजी झालेली आहे मित्रांनो आणि आपण आता जेवायचं बघू. आता आपण राईस पण झालेला आहे आपला.
नहीं, वो ऐसा ऐसा होएगा.
कुछ नहीं.
भैया.
कुछ नहीं थोड़ी.
बघा मित्रांनो, कशी आयडिया आहे.
भैया का बरं.
वा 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 मित्रांनो, इंद्रायणी राईस.
टाकू तुम्हाला.
इंद्रायणी राईस.
मरळ.
आणि मरळची फिश करी. हा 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 हा.
कैसा बनाया चावल?
मस्त बना है, बास तो बहुत बढ़िया आ रहा है.
भैया, थोड़ा खाओ ना. या तिकडेच आहे माझा.
या जेवायला आता. हे बघा, झालेलं आहे सगळं रेसिपी रेसिपी फिश करी एकदम जबरदस्त जबरदस्त. वासानीच पोट भरल्यासारखं झालं. कधी खातो असं झालंय मित्रांनो. बघू आता टेस्ट कशी झाली. वा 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 वा.
एक नंबर, एकच नंबर मित्रांनो. वा वा, काय टेस्ट लागते मित्रांनो. एकदम नादखुळा झालेला आहे रस्सा आणि मासे. इमरान भाई देखो जरा टेस्ट करके कैसा हुआ है.
एक नंबर. राम भाऊ के हाथ का टेस्ट ही एक नंबर है. <laughs> राम भाऊच्या हाताचा टेस्ट पहिल्यापासूनच एक नंबर आहे. हे पण एकदम मस्त आहे.